बहुगुणी अशी ही kharik powder जी आपला अशक्तपणा दूर करते, हाडेसुद्धा मजबूत करते. परंतु बऱ्याचदा आपण ही मार्केटमधून विकत घेतो, कारण घरी बनवणं जरा अवघड वाटतं. परंतु आज आपण खूप सोपी रेसिपी बघणार आहोत, ज्यामध्ये आपण kharik powder घरच्या घरी फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारे आपण या खारीक पावडरचं सेवन करू शकतो. दुधामध्ये एखादा चमचा ॲड करू शकतो, लाडू बनवताना त्याच्यामध्येही ॲड करू शकतो, किंवा आपण घरी सांजा म्हणजे शिरा बनवणार असाल तर त्याच्यामध्येही टाकू शकतो. तर अशी kharik powder जर घरी झटपट बनली तर तर त्यासाठी अर्धा किलो खारीक ही उन्हामध्ये एक दिवस छान कडक वाळून घ्यायची. उन्हाची जर तुमच्याकडे सोय नसेल तर त्याचंही ऑप्शन आहे. ह्या दोन प्रकारच्या खारीक मार्केटमध्ये अवेलेबल असतात. ह्या थोड्याशा ऑरेंज कलरमध्ये आणि दुसरी थोडी ब्लॅक असते. तुम्ही कोणतीही kharik powder ह्या ठिकाणी वापरू शकता. तर कढई एकदम मीडियम गॅसवर एकदा गरम करायची आणि नंतर खूप कमी करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण विकत आणलेली खारीक जी आधी कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची आणि ती मीडियम गॅसवर पाच मिनटं छान परतून घ्यायची. ह्या ठिकाणी आपल्याला खारीक कोणताही डाग नाही लागला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. त्यामुळे पाच मिनटं त्याला कंटिन्यू हलवत राहायचं. आपल्याला खारीक भाजायची नाही आहे, ती फक्त थोडीशी गरम करायची आणि त्याच्यातलं मॉइश्चर आपल्याला काढायचं आहे. जर तुम्ही काळी खारीक वापरली तर त्याच्यामध्ये मॉइश्चर आणखीनच कमी असतं. ह्या ठिकाणी मी जी खारीक वापरली त्याच्यामध्ये थोडं मॉइश्चर जास्त असतं. उन्हाची सोय असेल तर आधी तुम्ही एखादा दिवस उन्हात घाला आणि नंतर असं कढईमध्ये भाजून घ्या. त्यानंतर खारीक फोडण्याची ही एक छान सोपी पद्धत. एका कपड्याच्या पिशवीमध्ये आपण जी कढईमध्ये गरम करून परत नंतर थंड करून घेतलेली खारीक त्या पिशवीमध्ये ॲड करायची. जर अशा प्रकारे कपड्याची पिशवी तुमच्याकडे नसेल तर कोणताही तुम्ही कॉटनचा कपडा घेऊ शकता आणि त्याची एक चुंबळ बनवून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एखाद्या खलबत्त्याच्या साहाय्याने, जो बत्ता असतो त्याच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे हातोडा वगैरे असेल तर त्या कोणत्याही साहाय्याने तुम्ही फक्त त्याच्यावर थोडंसं टॅप करायचं. खूप जास्तही टॅप करण्याची गरज नाही, नाही तर आतमधल्या बियासुद्धा फुटतील. व्यवस्थित त्याला एक चार ते पाच मिनिटांसाठी टॅप करून घ्यायचं. खारीक गरम करून घेतल्यामुळे त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालेलं आहे आणि जर उन्हात वाळवली असेल तर मॉइश्चर आणखीनच कमी झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी खारीक खूप झटपट पाच मिनिटांमध्ये फुटून तयार होते आणि तुम्ही बघू शकता की त्याच्या बियासुद्धा मोकळ्या होतात आणि वरचा भागसुद्धा आपल्याला मोकळा करायला खूप सोपा जातो. त्याला चांगलं चार पाच मिनटं फोडून घेतल्यानंतर एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती झटपट बिया ह्या खारकेपासून मोकळ्या झालेल्या आहेत. नाही तर बऱ्याचदा आपल्याला छोट्या खलबत्त्यामध्ये एक एक खारीक फोडत बसावं लागतं. एकदाच सगळी खारीक फोडायची म्हटलं तर तुमचा अर्धा ते एक तास जाईल. त्यामुळे अशी झटपट तुम्ही पाच मिनिटांमध्ये खारीक आणि बिया मोकळ्या करू शकता. वरच्या साईडला खारकेच्या तोंडाला काही फुलं असतात, ते फार खाताना दातामध्ये आले, तोंडामध्ये आले तर कचकच लागतात, त्यामुळे ते सुद्धा आपण काढून घ्यायचे. तर मी खारीक वेगळी केली आणि त्याच्यामधला जो बियांचा कचरा होता तो सुद्धा साईडला काढून घेतला.
आता ही खारीकमध्ये आणखीनही थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे आता एक खूप छान सिक्रेट मेथड सांगणार आहे, ज्यामुळे कितीही ओलावा जरी असेल तुमच्या खारकेमध्ये तो सुद्धा निघून जाईल आणि पावडर तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही बारीक करू शकता. थोडीशी जाडसर किंवा तुम्हाला खूप बारीक पाहिजे तुम्ही तशी करून घेऊ शकता. खारीक परत एकदा कढईमध्ये काढून घ्यायची आणि त्याला दोन ते तीन मिनटं परत एकदा मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ ॲड करायचा आहे, ज्याच्यामुळे kharik powder खूप छान खमंगतसुद्धा लागेल, त्याची चवही वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं त्याला तुम्ही जास्त दिवस स्टोअरसुद्धा करून ठेवू शकताल. ते म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचा आहे एक चमचा साजूक तूप. साजूक तुपामुळे आपल्या खारीक पावडरचा फ्लेवर हा आणखीनच जास्त छान लागतो आणि आपण त्याला जास्त दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. kharik powder मिक्सरमधून दळताना बऱ्याच जणांना भीती वाटते की मिक्सर खराब होऊ शकतं, त्याचे पाते खराब होऊ शकतात, भांडं गच्च होऊन जातं. अशा वेळेस जर खारीक भाजताना तुम्ही एखादं दोन चमचा साजूक तूप ॲड केलं तर त्याची पावडर खूप छान बनून तयार होते आणि त्याचा सुवाससुद्धा खूप छान येतो. मिक्सरमधून खारीक बारीक करताना काही काळजी घ्यायला पाहिजे, ते म्हणजे एकदाच भरपूर सारी खारीक ॲड करायची नाही. एखादी वाटी किंवा दीड वाटी खारीक आपण मिक्सरमध्ये ॲड करायची आणि थोडं थोडं करून त्याला दळायचं. एकदा चार पाच मिनटं त्याला बारीक करायचं नाही. पल्स मोडवर तुम्हाला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीची पावडर बनेपर्यंत तुम्ही त्याला थोडं थोडं करून फिरवत राहायचं आणि आपली सर्व kharik powder झटपट बनून तयार होते आणि ही तुम्ही कित्येक महिनोपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. बाहेरच्या मिलावट खारीक पावडरपेक्षा घरची ही kharik powder तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you. Enjoy.